शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांकडून भर रस्त्यात खोदकाम करून घेतलं जात आहे. सोलापूर जिल्हा कारागृहाचा हा अजब कारभार समोर आलेला आहे. कारागृहातील कैद्यांकडून भर रस्त्यात खोदकाम सुरू आहे. कारागृहाला कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय, त्यामुळे सोलापूर जिल्हा कारागृहात कमी दाबानं पाणी पुरवठा होत असल्यानं कारागृह प्रशासनानं शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांकडूनच भर रस्त्यात खोदकाम करून घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. मात्र अशा पद्धतीनं गर्दीच्या ठिकाणी भर रस्त्यात खोदकाम करताना एखाद्या कैद्यानं पलायन केल्यास कोण जबाबदार, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. ही मोठी बातमी आपण पाहतोय. सोलापूर जिल्ह्यातील कारागृहातील कैद्यांकडून भर रस्त्यात हे खोदकाम करून घेण्यात आलेलं आहे. शिक्षा भोगणाऱ्या कैद्यांकडून भर रस्त्यात हे खोदकाम करून घेण्यात आलंय. ही दृश्य आपण पाहतोय, ज्या ठिकाणी लोकांची ये जा सुरू आहे त्याच ठिकाणी हे कैदी खोदकाम करतायत.